हाय, हॅलो, नमस्कार. आणखीन एका व्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. सो आम्ही परत निघालो आहे, म्हणजे आम्ही निघालो आहे राईडला. छोटीशी सिम्पलशी शॉर्ट राईड आहे. लास्ट मोमेंट प्लॅन झाली आणि ते पण कशी बशी, कारण सुट्ट्यांचा लास्ट मोमेंटला खूप मोठा प्रॉब्लेम झाला. सो जायचं तारीख आणि डेट्स वेगळ्या होत्या आणि दिवस पण जास्त होते. सो एक दिवस कमी करून आता ॲडजस्ट करतो आहे. तर चाललो आहे कुठे लवकरच कळेल. सो आता वाजलेत रात्रीचे अकरा. सो निघालं, सकाळी पोचायला आपल्याला आठ वाजतील. So stay tuned with the journey.
आता आम्ही दहिसर टोल नाका क्रॉस केलाय आणि बारा वाजून गेल्यात रात्रीचे. तरी तरी एवढं ट्रॅफिक बघा रस्त्यावरती, भरपूर म्हणजे ट्रॅफिक आहे. ते बघा, अजून केवढी रहदारी दिसते बघा समोर. फायनली आता रस्ता मिळालाय आम्हाला. सुरतमध्ये सुरुवात करतोय. आता आम्ही क्रॉस करणार रोड आहे आणि इथे बघा ट्रक आणि बसेसची गर्दी, ट्रॅफिक जाम. पोहोचायला दहा मिनिटं आहेत, दहा पण नाही, पाच मिनिटं. ट्रॅफिक रात्री एक वाजता पण.
तर आम्ही मध्ये एक हॉल्ट घेतलाय सफाळ्याच्या पुढे, म्हणजे वरळी फाट्याच्या पुढे थोडंसं, कारण की घरून काय खाऊन नव्हतं निघालेलं. सो आता काहीतरी खाऊ, मग पुढे कंटिन्यू करू. हायवेच्या इथे बाजूलाच आहे. तर सँडविच ऑर्डर केलं आहे, आता तेच अवेलेबल आहे. जेवणात पण आहे सगळं, पण एवढं हेवी खाऊन नाही जायचं, सो सँडविचच ऑर्डर केलं आहे. इकडे माझं सँडविच आलं आहे. तर झालं आहे आमचं कॉफी आणि सँडविच खाऊन आता निघू. आणि वाजले आहेत दोन वाजायला आले. सकाळी साडेसात आठ वाजतील पोचायला. सो आता गिअर्ड अप होतोय. दोन वाजायला दहा मिनटं आहेत. निघू. हॉटेल बुक केलंय ऑलरेडी. थंडी चालू झाली. विरार सुटल्यापासून थंडी चालू, भरपूर थंडी आहे. ग्लव्स घातलेत, अजून दुसरे घालायचे. आता निघतोय फायनली. आता निघतोय. मग पुढे अजून थोड्या वेळाने, दीड दोन तासाने हॉल्ट घेऊ.
आणि इथे आम्हाला परत ट्रॅफिक लागलंय. महाराष्ट्र बॉर्डर क्रॉस करतोय आम्ही आता, गुजरात बॉर्डर एंटर करतोय. गुजरात मधला पहिला टोल लागलाय आपल्याला आणि साडेतीन वाजायला आले. आणि आम्ही पुन्हा एकदा हॉल्ट घेतला आहे. साडेतीन वाजून गेले, पावणे चार होत आलेत. वापीच्या थोडंसं पुढे थांबलोय. वापीच्या पुढे पावणे चार, जवळजवळ ऑलमोस्ट दोन, जवळजवळ दोन तासांनी पुन्हा ब्रेक घेतलाय. हम्म. चहा घेतोय आता मी, चहा मागवलाय. डोळे पण लाल झालेत तुझे. तुझे नाही वाटत, जसं माती लागली आहे चेहऱ्याला. चार वाजले, चार वाजले ना? टाइम चेक, चार वाजले, बरोबर चार वाजले. सो ऑलमोस्ट अर्धा तास आम्ही थांबलो. आता निघू, सव्वा सहा, सव्वा सॉरी सव्वा चार झालेत. आता डायरेक्ट सहा साडेसहाला थांबू सुरतला मोस्टली.
तो आमचा फर्स्ट पेट्रोल हॉल्ट आहे आता. मुंबईवरून भरलेलं. सो आता सुरतच्या जवळपास पोचतोय. अजून थोडं बाकी आहे, असं पेट्रोल भरून घेतो. सगळं माती माती झालंय बघा, हेल्मेटवर पूर्ण माती, धूळ सगळीकडे. सुरतला पोचलो ना मग गौरव सुरत?
सुरत गेलं, सुरत मध्ये आलं.
सुरत सोडलं ना आपण. हलकासा उजाडलाय ना, हलकं हलकं. आम्ही आता सव्वा चारला हॉल्ट घेतलेला, म्हणजे आता साडेसहा वाजून गेले. चला हॉल्ट घेऊया.
हॉल्ट घेतला फायनली. माझा आलू पराठा आलाय, हम्म मसाला डोसा आलाय गौरवचा. तर झाला आमचा नाश्ता आणि उजाडलाय आता, तुम्हाला दिसतच असेल. सो आम्ही रात जेव्हा म्हणजे थोडासा अंधार होता, म्हणजे सकाळ झालेली पण जास्त उजाडला नव्हता, तेव्हाच आम्ही थांबवलं. ह्याच्यामागे कारण असं की हे आता मला गौरवने सांगितलं की म्हणजे काळोखात जेव्हा तुम्ही असतात ना आणि उजाडणार असेल ना, तेव्हा कंटिन्यू राईड नाही करायची, थोडा म्हणजे काळोखातच थांबवायची आणि उजाडल्यावर पुन्हा बाईक चालू करायची ट्रान्झिशनने. कारण की जर आपण काळोखातच चालवता चालवता उजेडात चालवायला म्हणजे कंटिन्यू केलं तर आपल्याला झोप येऊ शकते खूप जास्त. सो त्यासाठी आम्ही थोडं अगोदर बाईक थांबवली, रेस्ट केला, नाश्ता वगैरे केला. तो आता प्रॉपर उजाडला आणि आता आम्ही परत निघालो. दीड तासात आम्ही पोहोचू, एक दीड तासात. तर आम्ही चाललो आहे स्टॅच्यू ऑफ युनिटीला. सुरतच्या भरपूर पुढे पोहोचलो आहे. तर आता अजून इकडून एक दीड तास लागेल आम्हाला पोचायला. समोरचा टँकर बघा. इथे ना भरपूर ठिकाणी म्हणजे आम्ही जेव्हापासून गुजरात एंटर केलं आहे ना, मग सगळीकडे अशी केमिकलचे कंपनीज, असं म्हणजे फुल इंडस्ट्रीयल एरिया जास्त दिसला, म्हणजे ऑलमोस्ट. आणि एवढं सगळं गिअर्डअप असून पण आम्हाला स्मेल येत होता. तर इथल्या लोकांना पण म्हणजे येत असेल तेवढाच. मस्त सनराईज झालाय बघा समोर, मस्त समोर सनराईज.
सकाळ सकाळ आम्हाला लागलेला आहे ट्रॅफिक. हे आम्हाला ना खूपच रात्रीपासून आम्हाला बघा. आणि हा ट्रॅफिक कुठपर्यंत आहे बघा, केवढा पुढे रांगच रांग लागली आहे. थर्ड टोल थर्ड टोल लागला, आता जास्तीत जास्त युटर्न घेतोय आम्ही आता. युटर्न हा होता नर्मदा ब्रिज टोल प्लाझा. आता जो टोल लागला ना तो नर्मदा ब्रिज टोल प्लाझा. युटर्न घेतला आम्ही कारण की स्टॅच्यू ऑफ युनिटीला जायला त्या साईडून रस्ता आहे. सो आम्ही चुकून इथून टोल क्रॉस केला. तिकडे जायचंय आम्हाला. सकाळचा व्ह्यू बघा किती मस्त वाटतंय. आम्ही ऍक्च्युली या लेन मध्ये असायला हवं होतं, पण आम्ही तिकडनं युटर्न घेतला, सो आम्ही या लेन मध्ये आलो, त्यामुळे मला थांबायला लागलं. तिकडे असतो तर गेलो असतो आतापर्यंत. ठीक आहे, सो आता आम्ही and we cross. Guys, look the view.
और काय रस्ता आहे हो पण मॅप आम्हाला बघूया हा या नो, हा टर्न दाखवत आहे गुगल स्टॅच्यू ऑफ युनिटीसाठी. थोडा कच्चा रस्ता आहे. रस्ता बघा कसा आहे. पूर्ण कच्चा रस्ता आहे. इथे हा मोठा रस्ता आहे. गावातला रस्ता आहे, हाच रस्ता दाखवत आहे. बघूया हा रस्ता कुठून जातो. हा लागला मला हायवे आता फायनली. तर हायवे लागला आम्हाला फायनली. मधला तो शॉर्टकट होता. सो आता राईट ट्रॅकवर आहोत. So let's go. हा हा.
तर स्टॅच्यू ऑफ युनिटीकडनं थर्टी वन किलोमीटर आहे. तर आम्ही मेन सिटीमध्ये आलो आहे.
तर फायनली आम्हाला हॉटेल मिळालं आहे आमचं बुक जिथे आम्ही केलेलं. नाव त्याचं चेंज केलेलं ते प्रॉपर म्हणजे त्यांनी बोर्ड नाही लावलं आहे, सो त्यामुळे प्रॉब्लेम झाला, पण मिळालं फायनली. साडेनऊ वाजलेत, आम्ही पोचलो आहे. साडेसातला पोचणार होतो, पण आम्ही थांबत थांबत आलो ऑब्व्हियसली, कारण की एवढं वन स्ट्रेच नाही करू शकत ना. सो नाश्ता वगैरे सगळं थांबत थांबत आलो. साडेनऊ झालेत, तर थोडा रेस्ट करू आणि मग सगळं बघायला जाऊ. सो आता रूमवर जातो आहे. पहिलं बाईकचा तो टॉप बॉक्स लावला आहे, तो काढायचा आहे. रूम त्यात कपडे वगैरे आहेत. सो हॉटेल रूम टूर दाखवते. तर ही बघा लॉबी आणि ही हा आहे आमचा रूम. तर ही आहे आमची रूम, स्वीट अँड सिम्पल. इथे मिरर, इथे वॉशरूम, क्यूट असा बेड. इथे पण इथे वॉशरूम आहे वाटतं. विंडो. तर ही बाल्कनी आहे, सॉरी, आणि इथे वॉशरूम आहे. नर्मदा डॅम फोटो पण नर्मदा डॅम.
तर पोचलो आम्ही फायनली व्यवस्थित सुखरूप आणि Mumbai to Gujarat Statue of Unity. So हा व्लॉग मी इथेच एंड करते आणि भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, ज्याच्यामध्ये आपण इथे काय काय एक्सप्लोअर करणार आहोत. मेन तर स्टॅच्यू ऑफ युनिटी आहे, world tallest Statue of Unity. So ते एक्सप्लोअर तर करणारच आहोत, त्याच्यासोबत अजून आपल्याला काय काय बघायला मिळणार आहे ते सगळं बघू. थोडा रेस्ट करू आम्ही आता, कारण रात्रीची राईड करून आलो आहे. रात्री अकरा वाजता निघालो आणि आता साडेनऊ वाजलेत पोचायला. सो थोडं रेस्ट गरजेची आहे. सो भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. तुम्हाला ही journey, night ride, night bike ride गुजरातपर्यंत, महाराष्ट्र ते गुजरातपर्यंत कशी वाटली हे नक्की मला कमेंट्समध्ये कळवा. आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा आवडल्यास आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, ज्याचं नाव आहे PRAGA. So भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Till then bye, take care.